मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. उजनी कालवा उपविभाग क्रमांक 24चे सहाय्यक अभियंता यांच्या विनंतीनुसार माननीय दहिवडी उपविभागीय अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्याकडून मान तालुक्यातील 8 गावांमध्ये जमावबंदी आदेश लागू करण्यात आले असल्याचे कार्यालयाकडून सांगण्यात आलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तारळी प्रकल्पांतर्गत मान वाढीव कालवा आणि अंत्यवितरिका कालव्यामध्ये 1 ते 28 अंतर्गत मान तालुक्यातील गावांना पाणी आवर्तन सोडले आहे. परंतु मौजे वळई, जांभुळणी, पुळकोटी, गंगोती, पानवन, देवापूर, पळसावडे, शिरताव हद्दीमध्ये कालव्यावरील दारे उघडून पाणी पळवण्याच्या घटना घडत आहेत. त्यामुळे आवर्तन कालावधीमध्ये पाणी नियोजित ठिकाणी पोहोचवण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत. या बाबी लक्षात घेता वर नमूद गावांच्या हद्दीमध्ये कालव्याचे नुकसान होऊ नये म्हणून, कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सहाय्यक अभियंता वर्ग 1 उजनी कालवा क्रमांक 1 यांच्या विनंतीनुसार मान खटाव प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी वरील हद्दीमध्ये आवर्तन कालावधी संपेपर्यंत भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2013 कलम 163(2 नुसार जमावबंदी आदेश लागू केले आहेत. सदर आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यास भारतीय न्याय संहितेनुसार दोषी ठरवून ती व्यक्ती शिक्षेस पात्र होईल. या आदेशान्वये शासकीय कर्मचारी आणि शासकीय वाहने तथा शासनाने ठरवून दिलेली व्यक्ती वगळता बाकी सर्वांसाठी लागू राहणार असून कालवा हद्दीमधील गोंदवले खुर्द, मनकर्णवाडी, पळशी गावांमधील धार्मिक कार्य, लग्नकार्य, अंत्यसंस्कार यांना लागू राहणार नाहीत. सदरचे आदेश तहसीलदार कार्यालय मान, दहिवडी पोलीस स्टेशन आणि म्हसवड पोलीस स्टेशन यांच्याकडे पुढील कारवाईसाठी पाठवले आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.